श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला आपण जीवन जगत असताना आचरणात आणायची चार सूत्रे कोणती ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर जीवन जगत असताना आपल्या जीवनामधली चार सूत्रे कोणती महत्त्वाची आहेत? नंबर 1 क्षमा, नंबर 2 सत्य, नंबर 3 वाचा, नंबर 4 विद्या. हे चार सूत्र आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे आहेत. क्षमा म्हणजे काय? क्षमा हे फार मोठे आणि श्रेष्ठ असे बळ आहे. क्षमा हे शक्तिमानाचे भूषण आहे. त्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये एखाद्या व्यक्तीकडून खूप मोठी चूक घडली असेल तर त्या चुकीमागचं कारण पाहून त्या व्यक्तीला आपण क्षमा करायला हवं, त्या व्यक्तीला आपण माफ करायला हवं. हे क्षमा हे फार आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण आपल्या जीवनात याला पण खूप महत्त्व दिलं पाहिजे. नंबर 2 आहे सत्य. सत्य म्हणजे नेहमी आपण खरे बोलले पाहिजे. कारण एक खोटं लपवतो आपण जेव्हा एखादी गोष्ट आपल्या हातून घडली असेल आणि ती गोष्ट खोटी असेल तर ती गोष्ट लपवण्यासाठी आपण खोटं बोलायचं नाही. ती खोटी गोष्ट लपवण्यासाठी आपण खोटं कधीच बोलायचं नाही. कारण एकदा जर आपण खोटं बोललात तर ती गोष्ट लपवण्यासाठी आपल्याला 100 वेळा खोटं बोलावं लागतं. म्हणून आपण खोटं कधीही बोलायचं नाही, नेहमी खरं बोलायचं. त्यानंतर आहे नंबर 3 वाचा. वाचा म्हणजे वाणी. आपण आपली वाचा नेहमी पवित्र ठेवली पाहिजे. कोणाच्याही तोंडून किंवा आपल्या स्वतःच्या तोंडून किंवा इतरांना बोलत असताना अभद्र, हलका, गलिच्छ असे कुठलेही शब्द आपल्या तोंडून निघता कामा नये. निंदा, कपट, द्वेष, असत्य, अप्रामाणिकपणा, फसवणूक याचा संबंध आपल्या वाणीमध्ये कधीही येऊ द्यायचा नाही. आपल्या वाणीत मृदुता, मधुरता, सत्यता सहजपणे असायला हवी. दुःखितांचे दुःख हलके करण्याची, संकटग्रस्तास व भयभीत झालेल्यांना धीर देण्याची शक्ती आपल्या बोलण्याच्या शब्दामध्ये असायला हवी. निराधारास आधार देण्याची, विचारहीनास विचार करण्याची, अज्ञानास ज्ञान आपल्या शब्दापासून त्यांना मिळाले पाहिजे. आपल्या विनोदात हृदयाचे माधुर्य असायला हवे. प्रेम व ज्ञान यांचा मिलाप असायला हवा. ज्यावर आपण विनोद करतो त्यालाही त्यामुळे आनंद व्हायला हवा. दुःख तर कदापही न व्हावे, त्याला निर्दोष विनोद म्हणतात. कोणाचीही मस्करी कधीही करायची नाही, कोणालाही कधीही चिडवायचं नाही. दुःख देऊन विनोद तर कधीच करायचा नाही, त्याला चीड आणून बोलायचं नाही. एखाद्या व्यक्तीचे व्यंग असेल किंवा त्याच्या चेहऱ्यावर काही वन असतील तर त्याच्याबद्दल आपण कधीही त्याला बोलायचं नाही. त्याला दुःख होईल, त्याला लाज वाटेल असा आपण त्याच्याशी विनोद कधीही करायचा नाही. एखाद्याचा विनोद करून आपल्याला आनंद कसा मिळेल याचाही आपण कधी विचार करायचा नाही. आपल्या हातून करुणा नसून दुःखितांना दुःखातून आपण कसं सावरू हे आपण विचार करायला हवं.
आणि असा जर विचार केला आपण तर आपल्या हातून कधीही वाईट कर्म घडणार नाहीत. नंबर 4 आहे विद्या. विद्या म्हणजे काय? जगात मोठेपणा मिळते ते विद्येनेच किंवा संपत्तीने, पण संपत्ती मिळण्यासाठी विद्याचा उपयुक्त ठरते. म्हणून तर दोघांमध्ये विद्या ही सर्वश्रेष्ठ आहे. विद्यामुळे माणूस खूप मोठा अधिकारी बनू शकतो. म्हणून सगळ्यांनी विद्या ही संपादन केलीच पाहिजे. विद्येमुळं आपल्याला बऱ्याच उच्च पदावर जाता येतं. म्हणून विद्या संपादन करणे हे सगळ्यात मोठे सूत्र आहे. प्रत्येकाने या 4 सूत्रांचं आपल्या जीवनामध्ये जरूर आणायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.